मी कसं थोडंसं हां
मला एकच सांगा, एका
बरोबर काय वाटलं सांगा तरी.
नाही नाही मी मी बोलतो साहेब, म्हणजे आपलं म्हणणं मला कळलं, प्रत्येकाला भावना एक मला कळतं.
बोला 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 बोला.
मी त्यांना ते सांगितलं पहिलं, मी हे त्यांनाही बोललो आणि जे कोण आलं ते हे त्यांनाही बोललो. म्हटलं पीडितेचा कोणत्याही बाबतीमध्ये कुठल्याही गोष्टीनं पीडितांना एकही वाईट शब्द कधी जाणार नाही. मी शाश्वत ते पीडितेचा कुठल्याही प्रकारे वेगळं वळण लागू नये याची शंभर शंभर टक्के जबाबदारी खात्री माझी आहे. संजय भले तपास लेडी केस असेल हे जबाबदारी माझी आहे. आज जाण्यासाठी जे सेट करण्यासाठी तिथं आपला प्रेझेन्स पाहिजे आणि आपण चांगला फाईट करू शकतो म्हणून मी स्वतः गेलो होतो तिथं. आपला डेट मिळाल्यानंतर आपण लगेच परत आलो समजलं तिथं लोक आल्यानंतर.
डेट कशी मिळाली?
दुसरं मत दुसरं मत नाही मी सांगतो.
डेट डेट मिळाले
हां, पंधरा तारीख कोर्टाने दिलेली आहे.
काय म्हणून त्यांना अंतरिम
आपला वकील उभं करूया.
नाही नाही हां ते हां पंधरा पंधरा तारखेला से हां पंधरा हो ठीक आहे.
पंधरा तारखेपर्यंत त्यांना जामीन, अंतरिम जामीन द्यायचा.
त्यामुळे जसं कसं आहे तिथं आपण गेलं हो तिघांना मिळालं हो तिघांना मिळालं हो बरं.
म्हणजे तिघांनाही अंतिम जामीन मिळाला, तिघांनाही अंतिम जामीन मिळाला.
मी सांगतो आणि बाकी तुमचा मुद्दा बोलतो सर, एक मिनिट.
मग अर्धी तारीख पंधरा पण येते परवा.
बरोबर.
उपरसाहेब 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 तुमचा तुमचा मुद्दा बोलतो. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की जे काय असेल तुमचा एक जो मुद्दा होता की मी अकरा रात्री अकरा वाजता कॉल केला, मी माझ्या पोलीस पाटील लेडीजना कॉल केला होता आणि आमच्या तपासामध्ये बुवा अन्य एक आरोपी निष्पन्न झाला. म्हणजे ह्यांनी दोन सांगितले होते, त्याच्यामध्ये ह्यांनी दोन सांगितले, ह्यांच्यावर ब्लेम करत नाही मी, पण जे माझ्या तपासात जे पहिलं होतं त्याच्यामध्ये अन्य एक आरोपी निष्पन्न झाला, त्याबाबत फिर्यादींना कळवलं पाहिजे म्हणूनच फक्त सांगितलं होतं, बाकी काही उद्देश नाही. ते मी सांगितलं होतं, पोलीस पाटलांना सांगितलं, मी स्वतः कॉल त्यांना केलेला नाही. आमच्या लेडीज पोलीस पाटील मार्फत सांगितलं की तुम्ही सांगा की आम्हाला तपासामध्ये आता जी काही प्रगती आहे त्यांना अन्य एक आरोपी निष्पन्न होतोय. त्यानंतर आम्ही गेलो, अन्य आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्याचं हे केलं साहेब.
ठीक.
हां हो नाही आणि त्यांना हो हो नाही झाला पण झाला पण पण त्यांना सांगितलं.
मग हे स्टेटमेंट तुम्ही कायम ठेवा. एक एक अन्य आरोपी आणि ऐका तरी, अन्य आरोपी निष्पन्न झाला असं कन्फर्म झालं म्हणून हेच सांगतो.
हो मी सांगितलं
त्याचे
मग सोडला कसा तो?
नाही.
मोबाईल डिलीट झाले,
ऐका ना सर, माझं प्लीज फक्त माझं फक्त आता ऐका सर, फक्त माझं प्लीज फक्त बोलणं पूर्ण होते.
मग सुटला ऐका.
तुमच्या भावना समजू शकतो मी, माझं काय म्हणणं तुम्ही पुन्हा मांडा.
बोला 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 बोला.
निष्पन्न होतो म्हणल्यानंतर त्यांना आमचा जो काय तांत्रिक तपास त्या अनुषंगानं झाल्यानंतर आम्ही केला, असं काय कोणी सांगितलं किंवा असं काय प्रकार नाही. तपास जे निष्पन्न ते आपण करणार.
बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
केल्यानंतर आम्ही आरोप केल्यानंतर आम्ही त्याला अटकपूर्व जी वैद्यकीय तपासणी आहे, अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलला पाठवला. हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन झाल्यामुळं म्हणजे ॲडमिट केल्यामुळं आम्ही तसा रिपोर्ट कोर्टाला पाठवला की असा असा आम्ही आरोपी आणल्यानंतर अटकपूर्व वैद्यकीय तपासणी कायद्यानुसार बंधनकारक आहे. अटकपूर्व वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर तो हे झाला, त्यामुळे आपल्याला काय अटक करता आलेलं नाही, परंतु आमचा ताबा आहे, म्हणजे आम्ही त्याला घेतलेला आहे, त्यामुळे आम्ही निगराणीमध्ये ठेवतोय.
तो आता सुटला ना.
म्हणून नाही साहेब, माझं प्लीज फक्त माझं बोलणं पूर्ण होते.
हा, बोला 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 बोला.
मी कुठल्याही प्रकारे कोणा संशयाला राहील असं प्रकरण केलेलं नाही.
निघाल पुढे पुढे बोला पुढे.
फक्त हे पण मी जास्त एक्सप्लेन करणं योग्य नाही, पण मी सांगतो आपलं मनाची शंका आहे ती क्लिअर व्हावी म्हणून, बाकी काय नाही.
हा,
त्यानंतर ज्या वेळा तपास जेव्हा आपल्या या इंटर्नची काल ऑर्डर आली, या इंटर्नची ऑर्डर आल्यानंतर आपण त्या कोणाला अटकेत किंवा ताब्यात ठेवू शकत नाही, त्याप्रमाणे आपण आमचा बंदोबस्त काढून घेतला. काल संध्याकाळी आम्हाला जेव्हा ऑर्डर प्राप्त झाली कोर्टाची, आमचं काय म्हणणं घेतलेलं नाही इंटरिमसाठी पूर्वी हे ना, ह्या ऑर्डर डायरेक्ट आले, कोर्टाच्या आदेशापुढे मी काही करू शकत नाही. त्यानंतर आम्ही आमचा ताबा घेतला. त्यानंतर आता डिक्लेअर मला काही कल्पना नाही, पण मी सकाळ सकाळ आम्ही काय करून काल तो काय गुन्हा होता घडलेला त्या अनुषंगानं होतो नाही असे मागितलं नाही.
एक साहेब, काल अंतरिम जामीनसाठी तुम्ही तुम्ही असे.
मी तेच सांगतोय ना, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, डायरेक्ट तो सुद्धा पहिला सुद्धा डायरेक्ट इंटरव्ह्यू.